सध्या पावसाळा आहे, वातावरणामध्ये सतत बदल होत आहेत. सततच्या वातावरणातील बदलामुळे आणि थंडाव्यामुळे साथीचे आजार बळावतात. शिवाय सकाळच्या घाईमध्ये मुलं सुकामेवा खायला नको म्हणतात. अशावेळी तुम्ही हे मौसूत असे एकदम पौष्टिक, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे आणि भरपूर खनिजांनी आणि जीवनसत्वांनी युक्त असे लाडू त्यांना देऊ शकता. मौसूत असल्यामुळे घरातील लहानांपासून वयस्कर लोकांपर्यंत सर्वजण हे अगदी सहजपणे खाऊ शकतात. लाडू जेवढे पौष्टिक आहेत, व्हिडिओ देखील तेवढाच माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा जर आवडला तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण लाडूसाठी लागणारं सर्व साहित्य भाजून घेऊयात. तर सुरुवातीला मेजरमेंटच्या कपने अर्धा कप एवढे देशी तीळ मी इथं घेतलेत. आपल्या आरोग्यासाठी देशी तीळ खूप बलवर्धक असतात. वातावरणामध्ये जेव्हा थंडावा असतो किंवा थंडीचे दिवस असतात अशा दिवसांमध्ये आयुर्वेदानुसार तीळ खाणं खूप आवश्यक आहे, कारण तिळामध्ये उष्णता असते. त्याचसोबत तिळामध्ये व्हिटॅमिन डी देखील भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे आपल्या हाडांना देखील ते खूप फायदेशीर ठरतं. तीळ भाजताना आपल्याला ते एकसारखे हलवत राहायचे आहेत, नाहीतर ते करपण्याची शक्यता असते. मंद आचेवर एकसारखे हलवत ते छान फुलेपर्यंत आणि त्याचा रंग हलकासा बदलेपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ देखील भाजताना शेंगादाण्याप्रमाणे थोडेसे तडतड होण्याचा आवाज येतो किंवा ते तडतड असे उडले जातात. तर पहा, इथं मंद आचेवर एकसारखे हलवत आपण तीळ भाजून घेतलेत. हे आता थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढलेत. या ठिकाणी आता मी अर्धा कप एवढे मगजबी घेतलेत. तिळाप्रमाणेच मगजबी देखील हे खूप नाजूक असतात, त्यामुळे मंद आचेवर हे छान फुलेपर्यंत आपल्याला एकसारखे हलवत हलवत भाजून घ्यायचे. मगजबीमध्ये व्हिटॅमिन एचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे ते आपल्या डोळ्यांसाठी खूप चांगले असतात. त्याचसोबत आपल्या शरीरातील पांढऱ्या पेशी वाढवण्यासाठी देखील मगजबी मदत करतं. मगजबी हे आपल्या हृदयासाठी देखील तेवढेच चांगले असतात. त्याचसोबत यामध्ये भरपूर प्रमाणात proteins, vitamins, omega 3, magnesium, copper, potassium हे शरीराला आवश्यक घटक देखील यामध्ये भरपूर असतात. भरपूर जीवनसत्वे असतात, त्यामुळं आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी मदतच होते. शिवाय मगजबीचा गुणधर्म देखील उष्ण असल्यामुळे जेव्हा वातावरणामध्ये थंडावा असेल तेव्हा ते आपल्या शरीरासाठी नक्कीच पौष्टिक असणार आहेत. तर पहा, इथं एकसारखं हलवत हलवत आणि हे छान फुलून येईपर्यंत आपण हे भाजून घेतलेत. आता आपण हे अगोदरच्या ताटामध्ये काढून घेऊयात. इथं आता अर्धा कप बदाम घेतलेत. हे देखील आपल्याला मंद आचेवर एकसारखे हलवत भाजून घ्यायचेत.
आता बदामांमध्ये असणारे पौष्टिक घटक पाहूयात. यामध्ये व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असतं, त्यासोबतच मॅग्नेशियम देखील भरपूर प्रमाणात असतं, जे की आपल्या हृदयाशी संबंधित विकारांसाठी खूप गुणकारी असतं. त्याचबरोबर यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आणि ओमेगा-3 देखील असतं. त्याचबरोबर रोज बदाम खाल्ल्यामुळे आपल्या रक्तातील साखरेची पातळी किंवा जे शुगरवाले लोक असतात त्यांची शुगरची पातळी कमी करण्यासाठी मदत करतात. त्याचबरोबर कोलेस्ट्रॉलची पातळी देखील कमी करण्यासाठी बदाम मदत करतात. सोबतच वजन कमी करणाऱ्यांसाठी देखील बदाम खाणं फायदेशीर ठरतं, कारण बदाम खाल्ल्यामुळे आपलं पोट भरलेलं राहतं आणि आपल्याला भूक देखील कमी प्रमाणात लागते. सोबतच यामध्ये फायबर देखील भरपूर असतं, त्यामुळे आपली पचनसंस्था तर चांगली राहतेच, शिवाय यामध्ये व्हिटॅमिन ई देखील भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे हे केसांसाठी देखील खूप चांगलं आहे. तर पहा, इथं मंद आचेवर हलके डाग पडेपर्यंत बदाम भाजून झालेत, ते काढून घेऊयात. आणि आता यामध्ये अर्धा कप एवढे काजू घेतलेत. काजू भाजत भाजत आपण यातील महत्त्वाचे घटक आणि त्यांचे फायदे पाहूयात. काजूमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं, जे की आपल्या हृदयासाठी खूप गुणकारी ठरलं जातं. त्याचबरोबर यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन ई असतं, जे की तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मदत करतं. काजूमध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम असतं, जे की तुमच्या हृदयासाठी खूप गुणकारी ठरलं जातं. मॅग्नेशियममुळे तुमच्या शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी होऊन चांगलं कोलेस्ट्रॉल वाढण्यासाठी मदत होते आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात असेल तर तुमचं हृदय देखील निरोगी राहतं. काजू देखील हलके डाग येईपर्यंत आणि एकसारखे परतवत आपण भाजून घेतलेत, हे काढून घेऊयात. आता आपण शेंगादाणे भाजून घेऊयात. त्यासाठी 1 कप भरून शेंगदाणे मी इथं घेतलेत. शेंगादाणे आपल्याला कमी ते मध्यम आचेवर एकसारखे हलवत हलवत भाजून घ्यायचे. शेंगादाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिनं, त्यासोबतच कॅल्शियम, फायबर, मॅग्नेशियम आणि व्हायटमिन ई देखील भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळंच शेंगादाण्याला गरिबांचे बदाम देखील म्हटलं जातं. सोबतच शेंगादाण्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे आपली पचनक्रिया देखील चांगली राहते आणि यातील अँटीऑक्सिडंट्समुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. ऑलिव्ह ऑइलप्रमाणे शेंगादाण्यामध्ये देखील चांगल्या प्रकारचे फॅटी ॲसिड्स असतात. गॅसची फ्लेम कमी ते मध्यम आचेवर ठेवत 5 ते 7 मिनिटांपर्यंत साधारणपणे आपण हे शेंगादाणे भाजून घेतलेत. आता हे थंड होण्यासाठी काढून ठेवूयात. आता आपण सुकं खोबरं भाजूयात. तर त्यासाठी 2 कप एवढं खिसलेलं सुकं खोबरं मी कढईमध्ये काढून घेतलं आहे. सुकं खोबरं भाजताना ते देखील आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. लाडूसाठी खोबरं निवडताना ती वाटी ताजी असावी, म्हणजे त्याचा वास वगैरे येत नसावा, कारण खोबरं ताजं वापरलं तरच आपले लाडू देखील जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होईल.
सुक्या खोबऱ्यामध्ये आयर्न म्हणजेच लोह देखील भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळं आपल्या रक्तातील हिमोग्लबीन वाढायला देखील मदत होते. त्याचबरोबर यामध्ये असणाऱ्या व्हिटॅमिन डीमुळे आपल्या हाडांना देखील पोषण मिळतं. सोबतच यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढायला देखील मदत होते. यामध्ये भरपूर प्रमाणात असणारी प्रथिनं, जीवनसत्व, लोह, कॅल्शियम या सर्वांमुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि त्यामुळं वातावरणातील संसर्गजन्य आजारापासून आपल्याला दूर राहता येतं. तर पहा, मंद आचेवर एकसारखं परतत परतत आपलं खोबरं इथं हलक्या तांबूस रंगावर परतून झालंय. हे देखील वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता याच कढईत 1 चमचा तूप घेऊयात आणि यामध्ये 2 कप एवढे मखाने घेऊयात. मखानामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि लोह असतं, ज्यामुळे आपल्या हाडांना एकदम छान बळकटी मिळते. शिवाय उंची वाढणाऱ्या मुलांसाठी देखील मखाने खूप गुणकारी आहेत. शिवाय मॅग्नेशियम देखील भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे रक्तातील साखरेवर नियंत्रण मिळवण्यास मदत होते. त्याचबरोबर यामध्ये असणाऱ्या अँटीऑक्सिडंट्समुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. मखाने छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून झालेत, ते बाजूला ठेवूयात. आता त्याच कढईत 2 चमचे तूप घेतले. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा कप मनुका घालून त्या छान फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. फायबरमुळे आपल्या पोटासाठी गुणकारी आहेत. कॅल्शियममुळे हाडांची मजबूती वाढते आणि अँटीऑक्सिडंटमुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. मनुका छान फुलल्या आहेत, हे आपण वेगळ्या भांड्यामध्ये काढूयात आणि याच तुपामध्ये आता आपल्याला पाव कप एवढा डिंक तळून घ्यायचा आहे. किराणा मालाच्या दुकानामध्ये जो खाण्याचा डिंक मिळतो तो इथं मी पाव कप एवढा घेतला आहे. इथं 2 चमचे तूप मला कमी वाटलं म्हणून मी आणखी 1 चमचा तूप यामध्ये घातलं आहे. हा छान फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आतमध्ये कच्चा राहिला तर लाडू खाताना दाताला चिकटण्याची शक्यता असते. यामध्ये भरपूर पोषक घटक, प्रथिनं, फायबर आणि फॉलिक ॲसिड असतं, ज्यामुळे आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात ऊर्जा मिळते आणि रोगप्रतिकारशक्ती. डिंक छान फुलेपर्यंत तळून घेतला. आता कढईमध्ये पुन्हा 1 छोटा चमचा तूप घेतलं, त्यामध्ये 1 कप एवढं गव्हाचं पीठ घेऊयात आणि आता मंद आचेवर आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. इथं हे गव्हाचं पीठ आपल्याला न चाळता वापरायचं आहे, तरच आपल्याला त्यातील जी पोषक घटकं आहेत, जी पोषक तत्वे आहेत ती मिळतील. कारण गव्हाचा जो कोंडा असतो, जो चाळल्यानंतर बाजूला निघाला जातो, त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात आणि कार्बोहायड्रेट देखील असतात. तर सुरुवातीला थोड्या तुपावर हे पीठ छान परतून घ्यायचं आणि नंतर पुन्हा थोडंसं तूप घालून हलक्या तांबूस रंगावर आपल्याला हे पीठ मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. पिठाचा मंद असा सुगंध येऊ लागलाय. आपलं पीठ भाजून झालंय, हे देखील बाजूला काढूयात. आपलं सर्व साहित्य इथं भाजून झालंय. इथं बाउलमध्ये मी तीळ, मगजबी, काजू, बदाम, मखाने हे कोरडे साहित्य ठेवले.
गव्हाचं पीठ वेगळं काढलंय, सुक्या खोबऱ्याचा खीस वेगळा काढलाय, मनुके आणि डिंक वेगळे काढलेत. शेंगादाण्याचे मी सालं काढून घेतलेत. तुम्ही इथं याची सालं नाही काढली तरी देखील चालतील. मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला याची जाडसर अशी भरड करायची, अगदी बारीकही नाही आणि खूप जास्त मोठीही नाही. आता हा कोरडा सुकामेवा मिक्सरला फिरवूयात, पण हा सर्व एका वेळी मिक्सरच्या भांड्यात न घालता मी निम्मा यामध्ये घालून त्याची जाडसर भरड करून घेतली. आता शिल्लक राहिलेला सुकामेवा आणि तळून घेतलेल्या मनुका फिरवून घेऊयात आणि अगोदरच्या साहित्यामध्ये मिसळूयात. या मिक्सरमधून फिरवून घेतलेल्या साहित्यामध्येच आपल्याला गव्हाचं भाजून घेतलेलं पीठ देखील मिसळायचं आहे, सोबतच तळून घेतलेला डिंक देखील मिसळायचा आहे. आता आपले लाडू अजून पौष्टिक व्हावे यासाठी 1 कप बिया काढून घेतलेला खजूर घ्यायचा आहे. खजुरामध्ये देखील भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होते. खजूर मिसळून झाल्यानंतर त्यामध्येच 1 कप एवढा अगदी बारीक खिसणीने खिसून घेतलेला गूळ घालायचा आहे. हे सर्व छान मिसळून घेऊन पुन्हा आपल्याला मिक्सरमधून एकदा फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व साहित्य छान असं एकजीव होईल. आता सुक्या खोबऱ्याचा जो खीस होता तो मी हातावर अशा प्रकारे क्रश करून घेणार आहे. तुम्ही पाहिजे असेल तर सर्व साहित्यांबरोबर मिक्सरमध्ये फिरवू शकता. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी मी 1 कप खजूर आणि 1 कप गूळ वापरला आहे, पण तुम्हाला गूळ वापरायचा नसेल तर पूर्णतः खजूर वापरला तरी देखील चालेल. म्हणजे 1 कपऐवजी 2 कप खजूर तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. पण गुळामध्ये देखील भरपूर प्रमाणात लोह असतं, त्यामुळे इथं मी गूळ आवर्जून वापरला आहे, ज्यामुळं आपल्या हाडांना मजबूती मिळते. शिवाय अँटीऑक्सिडंटमुळे आपली रोगप्रतिकारशक्ती देखील वाढते. सर्व साहित्य छान मिसळून झाले, लाडू वळून घेऊयात. लाडू पहा अगदी सहजपणे वळला जातोय, कारण यामध्ये सर्व साहित्य आपण व्यवस्थित भाजलं होतं आणि सर्व पदार्थांमध्ये थोडासा तेलाचा अंश असल्यामुळे हे सहजपणे वळले जातात. जर तुमचे लाडू वळले जात नसतील तर थोडंसं तूप गरम करून तुम्ही यामध्ये घालू शकता, पण तशी आवश्यकता किंवा तशी गरज पडणार नाही. सर्व लाडू इथं मी वळून घेणार आहे. मी इथं मेजरमेंटच्या कपने सर्व साहित्य मोजून घेतलं आणि एवढ्या प्रमाणामध्ये माझे जवळ आसपास 40 लाडू तयार झाले. लाडूंच्या आकारानुसार थोडेसे कमी जास्त होऊ शकतात. आपले लाडू पहा एकदम खुसखुशीत असे बनलेत. लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत सर्वांसाठी हे गुणकारी आहेत आणि सर्वांना ते सहजपणे खाता देखील येण्यासारखे आहेत. वयस्कर लोक देखील हे लाडू अगदी सहजपणे खाऊ शकतील, कारण हे अगदी मौसूत असे बनले आहेत. पावसाळा विशेष लाडूची ही रेसिपी तुम्हाला थोडी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींना देखील शेअर करा. चला तर मग आज इथेच थांबूयात. उद्या पुन्हा.